अरे चल ना मित्रा.
43 वर्ष या नगरपालिकेला झाले आणि या 43 वर्षाच्या वर्धापनाच्या दिवसाच्या दिवशीच या ठिकाणी पाटोळे नावाच्या अधिकाऱ्याला रेड हँड तिकडे अँटी करप्शनची मुंबई ब्रँचनी पकडलं, ठाण्याच्या ब्रँचनी नाही पकडलं, मुंबईच्या ब्रँचनी पकडलं. आणि रंगेहात पकडल्यानंतर मला वाटतं 6 तास त्याची चौकशी चालू होती आणि मला वाटतं ठाणे महापालिका गेल्या 3-4 वर्षामध्ये जसं महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कुठल्या स्टेटमध्ये जर भ्रष्टाचार चालू आहे तर त्यामध्ये नंबर 1 हा महाराष्ट्र, आणि या महाराष्ट्रामध्ये या ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार जर कुठे होत असेल तर या ठाणे जिल्ह्यामध्ये होतं. म्हणून या ठाणे जिल्ह्यातली सर्व लोकप्रतिनिधी आणि नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहेत. आज तुम्ही बघितलं असेल या महापालिकेमध्ये ज्यावेळेला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी चंद्रशेखर नावाचे एक अधिकारी या ठिकाणी आणले होते आणि ते त्या ठिकाणी जो विकास झाला आणि त्यानंतर बरेचसे आयुक्त आले, संजय सेठी होते, जयस्वाल होते, परंतु गेल्या 3 वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी आयुक्त म्हणून यायला कोणच तयार नव्हते, कारण इथले जे अधिकारी होते ते पक्षाचे कार्यकर्ते म्हणून काम करत होते. या पाटोळ्याला एवढा माज होता त्या ठिकाणी, मला वाटतं फक्त शिवसेनेचा तो बिल्लाच लावून मला वाटतं तो फिरत होता प्रत्येक ठिकाणी. आणि आज नियतीचा डाव कसा असतो की त्याला रंगे हात पकडला गेला. आज तुम्ही बघितले असेल महानगरपालिकेचा गेल्या 5 वर्षामध्ये ऑडिट झालेलं नाही. आम्ही 5 वर्ष सांगितलं, त्यानंतर आयुक्त आता कबुली दिली की या 3 वर्ष त्या ठिकाणी ऑडिट राहिलेलं आहे, बाकीचं प्रोसिजर पूर्ण होईल. त्यानंतर 337 कोटी याचा हिसाबच लागत नाही, ते कोणाच्या खिशात गेले, कोणी त्या पैशावरती डल्ला मारला. आज एक सकाळी तथाकथित गोल्डन गँगचे कॅप्टन या ठिकाणी आले होते, त्यांना ठाणे महापालिकेशिवाय झोपच लागत नाही. ते आपल्याकडे आले ना, दिवाळी आली दिवाळी आली, तसं त्या दिवाळीच्या खर्चीसाठी त्या महापालिकेत आले होते. मोठमोठे बिल्डर हिरानंदानी, त्यानंतर लोढा, मोठमोठ्या बिल्डरची सुपारी वाजवण्यासाठी इकडे आले होते. सुपारी म्हणजे त्याची सुपारी घेऊन त्यांच्याकडून वसुली करायचं. आता या गोल्डन गँगनी गेल्या 3 वर्षामध्ये, 3-3.5 वर्षामध्ये या महापालिकेला एवढं लुटून खाल्लेलं आहे की सकाळी हा गेट पण सुद्धा वॉचमन नाही उघडत, तर हा गोल्डन गँगचा म्होरक्या इकडे उघडतो आणि बंद पण तोच करतो. आज अख्खी महानगरपालिका लुटून खाल्लेली आहे. आणि आज कशा पद्धतीने मला वाटतं मी जर त्याला आणला नसता, काँग्रेसमध्ये चालले होते प्रवेश, मला वाटतं आव्हाड साहेब इथे आहेत, त्याचे उदाहरण. त्यानंतर या शिवाजी मैदानामध्ये त्यांचा प्रवेश होता आणि ज्यावेळेला उद्धव साहेबांना मला वाटतं आव्हाड साहेबांनी त्यांना सांगितलं की असं असं तुमचे महाशय त्या ठिकाणी चाललेत, त्यावेळेला मला उद्धव साहेबांचा फोन आला आणि म्हणाले, अरे ते बघ जरा तो तिकडे चाललाय, त्याला तू घेऊन ये. मी त्याच्या घरी गेलो, त्याला समजवलं, तेव्हा त्यांनी मला सांगितलं मला हे देत आहेत, मला ते देत आहेत. आणि एकनाथ शिंदेच्या जाचाला कंटाळून तो मला वाटतं तिकडे काँग्रेसमध्ये चालला होता त्यावेळेला. मार्गारेट आल्वा त्यावेळेचे मंत्री आणि शिवाजी मैदानामध्ये प्रवेश होता त्याचा. पण माझा जुना मित्र, त्याला मी सांगितलं, अरे तू तिथे राहशील, तुला फडका मारायला पण ठेवणार नाही, तू ये चल, साहेबांनी तुला बोलवलंय. नाही नाही, मला ते एकनाथ शिंदे असं करणार आहेत, तसं करणार आहे, मला मारणार आहेत, हे करणार आहेत. अरे बोला तुला कोण मारत नाही, तू ये बरोबर माझ्या. आणि त्याला घेऊन गेलो आणि त्याला सांगितलं, साहेबांनी त्याला हे केलं. त्यानंतर तो आदरणीय पक्षप्रमुखांमुळे तो महापौर झाला. त्याचं भाषण आहे मला वाटतं युट्यूबला काढून बघा जरा. त्यानंतर आज तुम्ही बघितलं असेल, त्या गद्दार माणूस या ज्या ठाणे महापालिकेची जी अवस्था केलेली असेल त्याला सर्वस्वी जबाबदार ही मंडळी आहे. आणि या गोल्डन गँगला जर हे करायचं असेल तर मला वाटतं सर्व जनतेने आज जे जशी जमा झाली ह्याच्या पुढे सुद्धा आपण रस्त्यावरती येऊन हे आंदोलन करणार आहोत. आज घोडबंदर वासियांच्या साठी मला वाटतं कित्येक आंदोलन झाले, 18 लोक मृत्युमुखी त्या ठिकाणी पडली. आणि आज त्या मनुष्यवधाचा गुन्हा मला वाटतं त्या त्या अधिकाऱ्यांची कामं केलेली आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण दर महिन्याला कडकी लागली या ठिकाणी टेंडर काढायचं आणि आज ठाणे बाबाला काहीतरी 22 कोटीचं टेंडर काढले आहे आणि त्या 22 कोटीचं टेंडर कुठल्या कायद्यात बसत नाही, परंतु त्या ठिकाणी स्वतःच्या माणसाला ते टेंडर मिळण्यासाठी त्या ठिकाणी आयुक्तांवरती दबाव आणून ते टेंडर त्या ठिकाणी आज केलं. ठाण्यावाला फ्रंट पेजला ती बातमी आहे. मला वाटतं आता पत्रकार सुद्धा थकले त्यांचे बातम्या देऊन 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 देऊन, दररोज काही ना काहीतरी प्रताप चालू असतो. आणि तुम्ही बघितलं असेल की आज या ठाणे जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे. आज ठाण्याला मुख्यमंत्री म्हणून त्यावेळेला मिळाले, पण त्यांच्या कारकिर्दीमध्ये काय केलं त्यांनी? त्यांच्या कारकिर्दीमध्ये शिवसैनिकांची घरं तोडली, त्यानंतर कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस टाकल्या. हे तू इकडे येतो का, तुझी केस काढतो. रात्री लॉकअप मधून उचलून घेऊन आले होते.
म्हणजे पोलीस यंत्रणा सुद्धा हतबल झालेली आहे. आज महापालिकेचे आयुक्त एवढे हतबल झाले होते की या ठिकाणी त्यांचा दोष नसताना या सर्व गोष्टी ज्या त्यांना ऐकून घ्याव्या लागल्या.
परंतु आजचा मोर्चा बघितला तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर गरम कोण झाले असतील तर आमचे ठाणेकर झालेले. बांधवांनो, बहिणीनो, महाराष्ट्राला हीच एक अपेक्षा आहे की तुमच्यासारख्या लोकांनी अन्यायाच्या विरोधात पेटून उठलं पाहिजे. ज्या ठिकाणी न्याय होईल त्या ठिकाणी सन्मान केला पाहिजे, परंतु अन्याय सहन करणारा सुद्धा गुन्हेगार तेवढाच असू शकतो आणि म्हणून अन्याय सहन करण्याची परिसीमा आहे. अन्याय फार सहन करू नका, सहन करू नका. मी फार तांत्रिक बाबीमध्ये जाणार नाही. ठाणेकरांच्या प्रत्येक वेदना, ठाणेकरांची प्रत्येक अडचण, ठाणेकरांचं प्रत्येकाचं दुःख, मग ते पाणी समस्येचं असेल, रस्ते समस्येचं असेल, घोडबंदरचं असेल, त्या ठिकाणी वाहतुकी संदर्भातलं असेल, भ्रष्टाचाराचा असेल, अनधिकृत बांधकामाचा असेल किंवा अन्य कोणता असेल, अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार असेल, त्यांच्या नियुक्ती असतील, त्यांच्या नेमणुका असतील, या संदर्भामध्ये सर्वांनीच या ठिकाणी आपले मत मांडलेलं आहे, आपले विचार मांडलेत. आयुक्तांना आम्ही आपल्या सर्वांचं म्हणणं लेखी स्वरूपामध्ये दिलेलं आहे. तिथेही आयुक्तांना आम्ही चार शब्द काय सांगायचे ते सांगितले. पण राजनजी विचारे, तुम्ही सगळे लोक जे बोलत असता असता म्हणता की आयुक्त हे हतबल आहे, ते हेल्पलेस आहे. तुम्ही तर आता म्हणाला पोलीस सुद्धा या ठिकाणी हेल्पलेस आहेत. कोण जर पोलीस किंवा प्रशासन अशा पद्धतीने जर हेल्पलेस असेल, ते जर त्या ठिकाणी हतबल असतील, तर मला असं मी त्यांना हतबल म्हणणार नाही, तर ते राज्यकर्त्यांचे बटीक झालेले आहेत असं मी त्यांना डायरेक्ट म्हणेन. काय कमी अधिकार आहेत की काय अधिकाऱ्यांना? अधिकाऱ्यांना अधिकार कमी नाही. रस्त्यावरचा एखादा पोलीस शिपाई सुद्धा जर आमच्याकडून कळत नकळतपणे चूक जर झाली तर आम्ही आमदार आहोत की खासदार आहोत याचा विचार न करता तो आम्हाला त्या ठिकाणी चार गोष्टी सुनावतो. तो आमच्या गाडीचा नंबर घेतो आणि आम्ही घरी पोहोचलो नाही तर आम्ही काही चूक केली असेल, बेल्ट लावला नसेल, सिग्नल तोडला असेल, गाडीचं स्पीड अधिक असेल, तर त्या संदर्भातलं शेवटी चलन, दंडाचं चलन आमच्या घरी येतं, मोबाईलवर येतं. येतं ना तुमच्या?
जर एका पोलिसाला एवढा अधिकार आहे तर IAS officer, IPS officer, IFS officer अशा पद्धतीने हेल्पलेस का झालेत? हतबल कशाकरता झालेत? मी तर म्हणेन असा जो कोणी अधिकारी असेल त्याला मी हतबल म्हणणार नाही, तर तो सुद्धा सत्तेचा लाचार झालाय असं मला म्हणावं लागेल. टी चंद्रशेखर सारखा एक आयुक्त त्या काळामध्ये पाहिला. आज जे कोणी उद्धव साहेबांची शिवसेना सोडून गेले ते गावभर सांगत असताना सांगतात की आम्ही सिंधुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचे विचार पुढे घेऊन जातोय, धर्मवीर आनंद दिघेंचे विचार पुढे घेऊन जातोय. कदाचित या 5-25 वर्षातल्या तरुण पिढीला हे माहीत नसेल ते टी चंद्रशेखर कोण होते, परंतु 5-25 वर्षाच्या प्रत्येकाला माहीत आहे टी चंद्रशेखर कोण होते. एक आयुक्त शिवसेना भाजपाची सत्ता होती, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार मनोहर जोशी होते. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा आमदारांनी आवाज उठवला. महाराष्ट्र शिवसेनेच्या भाजपाच्या आमदारांनी अनेक वेळेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून हा आयुक्त इथून बदला नाही तर आमचं राजकारण संपेल अशा प्रकारच्या तक्रारी केल्या. मला सांगताना अभिमान वाटतो. त्यावेळेला सत्ता शिवसेनेची होती. अरे शिवसेना प्रमुखांचे आनंद दिघे साहेबांचे विचार हे होते की या शहरामध्ये पुढच्या 25 पिढी आमच्या राहणार आहेत. आम्ही जे विकासाची त्या ठिकाणी योजना आखतोय, विकास करतोय, त्याचा चांगल्यातला लाभ किमान या नागरिकांना 50 वर्ष मिळाला पाहिजे. आणि म्हणून सत्ता लावावर लावण्याचा प्रयत्न त्यांनी केला. सत्ता गेली तरी हरकत नाही, पण ठाण्याची सगळी अनधिकृत बांधकामं तुटली पाहिजे. ठाण्याचे रस्ते प्रचंड अशा पद्धतीचे रुंद झाले पाहिजे. ठाण्याच्या रस्त्याच्या कडेला कुठली झोपडी असता कामा नये, कुठली हातगाडी असता कामा नये. हा 50-100 वर्षाचा विचार शिवसेना प्रमुखांच्याकडे आणि आनंद दिघे साहेबांच्याकडे होता. भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार बऱ्याच ठिकाणी असतो, नाही असं नाही, पण आज ज्यावेळेला व्यासपीठावरच्या प्रत्येक माणसांचा आयुक्तांच्या समोर त्यांनी जो भ्रष्टाचाराचा पाडा वाचला, तो पाडा ऐकल्यानंतर मला सांगावं लागेल की उभ्या महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात भ्रष्टाचार कुठे असेल तर ह्या ठाणे महानगरपालिकेमध्ये आहे, हे मला इथं सांगावं लागेल. ज्या वेळेला 27 वर्षापूर्वी शिवसेनेकडे ती महानगरपालिका आली त्यावेळेला 600 कोटी रुपये त्या महानगरपालिकेवर कर्ज होतं. पण 3 वर्षापूर्वी ज्या वेळेला प्रशासक तिथं आला त्यावेळेला महानगरपालिकेच्या जवळजवळ 95, 96 ते 99 हजार कोटीपर्यंतच्या ठेवी होत्या. आपल्याला आठवत असेल देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये एका कामाच्या भूमिपूजनाकरता आले, ते उद्घाटनाकरता आले होते आणि देशाचे पंतप्रधान असे म्हणाले की अशा पद्धतीनं एखाद्या संस्थेचा पैसा हा बँकेमध्ये ठेवून विकास होत नाही. देशाच्या पंतप्रधानांनी अशा प्रकारचं भाष्य करणं म्हणजे पर्यायानं या भ्रष्टाचारांना एक प्रकारचं प्रोत्साहन देणं, त्यांच्या भ्रष्टाचाराला त्या ठिकाणी राजाश्रय देणं, त्यांनी केलेला भ्रष्टाचार हा देशाच्या सर्वोच्च नेत्यांनी मान्य करणं असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून आज ही महानगरपालिका कर्जाच्या बोजाखाली आहे. ही महानगरपालिका त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे वेळेवर पगार देऊ शकत नाही. ही महानगरपालिका रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांची देणी वेळेवर देऊ शकत नाही. तीच अवस्था जर ह्यांच्या हातात मुंबईची महानगरपालिका राहिली तर लवकरच ती अवस्था त्या मुंबई महानगरपालिकेची व्हायला आता वेळ लागणार नाही. यांचा डोळा त्या डिपॉझिटवर आहे, डिपॉझिटवर आहे, त्या डिपॉझिटवर आहे. ते डिपॉझिट कसं राहिलं ते बघा. आशिया खंडामध्ये सगळ्यात स्वस्त बसचा जर प्रवास कुठं असेल तर मुंबई महानगरपालिकेचा आहे. आणि तुमची मला वाटतं बस प्रवास ट्रान्सपोर्टेशन बंदच पडलं, बंदच पडलं. मागच्या वेळेला 1-1 कोटी रुपयाच्या काहीतरी 37 गाड्या तुम्ही आणल्या, त्यातल्या मला वाटतं 16 की 17 गाड्या आता भंगारामध्ये विकायला काढलेल्या आहेत, भंगारामध्ये विकायला काढलेल्या आहेत. आणि मुंबईमध्ये आशिया प्रायव्हेटायझेशन करायला दिलं त्याच्यामध्ये. आणि म्हणून आशिया खंडामध्ये सगळ्यात स्वस्त बस सेवा ही मुंबई महानगरपालिकेची आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाची जी शिक्षण सेवा ही मुंबई महानगरपालिकेची आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रातून, देशामधून येणारा रुग्ण हा मुंबईमध्ये कुठल्याही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला तरी त्याला मुंबई महानगरपालिका सेवा देते. आणि मगाशी राजनजी विचारे चार चार वेळा सांगत होते की त्या घोडबंदर रोडला 18 माणसं मेली, 18 माणसं मेली. दुसरा त्यांनी मुद्दा मांडला, ते कोणतरी सदग्रस्त होते की गेल्या मंगळवारी आयुक्तांच्याकडे तक्रार करून सुद्धा त्यांनी हॉस्पिटलमध्ये लक्ष दिलं नाही. दोन माणसं काहीतरी अविनाश मेली, दोन माणसं काहीतरी मेली. आणि म्हणून एका बाजूला मुंबई महानगरपालिका आणि दुसऱ्या बाजूला ठाणे महानगरपालिका. ठाणे महानगरपालिका ही ठाणे नगर महानगरपालिका ही महाराष्ट्रामध्ये शिवसेना स्थापन झाल्यानंतर जर पहिली कोणती नगरपंचायत नगरपालिका ताब्यात आली असेल शिवसेनेच्या, तर ही ठाणे नगरपालिका शिवसेनेच्या ताब्यामध्ये आलेली आहे, ताब्यामध्ये आलेली आहे. हे सगळे महायुतीचे नेते, महाविकास आघाडीचे, युतीचे नाही, युती काढून टाका ती. महाविकास आघाडीचे नेते एका ठिकाणी व्यासपीठावर आले. हे व्यासपीठावर सत्तेकरता आलेले नाहीत, तर शेवटी भ्रष्टाचारापासून या ठाणे महानगरपालिकेला वाचवली पाहिजे, हे आमचं कर्तव्य आहे. आणि